Ram Ram मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. मी शुभम इंगळे स्वागत करीत आहे थेट आपल्या मिरोट गावामध्ये. तर आज आपल्याला ट्रॅक्टर शिकायचे चालवायला चालवायला म्हणजे काम करायचं इकडे तिकडे थोडंसं. तर ओमाचा ट्रॅक्टर आहे, तर आबे आपल्या सोबतच आहे. चला मग बघूत कसा जाते आजचा दिवस ट्रॅक्टर लवर. चला मग बघूया. इकडे ट्रॅक्टर आता नांगर काढायलेत. नांगर उभा करण्यासाठी लावलं जुगाड, मधातूनच आडवा लाकूड टाकले. उभा झालेला आहे. तर ओमकार आहेत आपले वरी बसलेले पुढे माग करायला. चला मग जाऊया. तळ्यात जायचं होतं, बघूत कुठं जायचं काय जायचंय. आणि आज आहे गुढीपाडवा, तर सगळ्यांच्या घरावर गुढ्या उभ्या राहिल्या. हे इथं दिसत असतील बघा. ऊन लय जोरात आहे. ट्रॅक्टर आता टाली जोडायची, माती भरा जायचंय. तर मातीचं काम चालू आहे तळ्यामध्ये. <laughs> खत्री खत्री क्या द्या कधी. तर आता मी रोड पाठी येऊन थांबलाच आपण थोड्या बघत काय करायचं पुढे नियोजन लावायचं. असं आहे मी रोड पाठी नजर. चला की बालक पलकडल्या साईडला जाऊ. जातो बाहेर पर्यंत धंदा ना.
बघा आम्हाला एवढं घासलं टाली जोडताना, टाली जोडताना एवढं
चला काय झालं? हा थोडस लागत असे चालत चालताना. तर आमचे पाहुणे रावले मंडळी बसली तिकडे कोपऱ्यात.
नाही नाही दुखत नाही.
बरं बरं
गावा पहिले
वापायला म्हणून तर धरलाय.
अर्धे क्वेश्चन करायचे मधून क्वेश्चन हे करणार.
तर आता चाललंय ट्रॅक्टर ड्रायव्हरचा गप्पा गोष्टी. तर बघू काय होतंय पुढे. तर आमचे पाहुणे रावणे सगळे गोळा झाले तिथे. तिकडे लावलंय इथं जॉन डिअर पट्टीच फळीचं इकडे.
मधातून घुसून सकाळच्या रामपाऱ्यात दोन दोन एकर नांगूर आणू सकाळच्या रामपाऱ्यात.
सुरेश तुझे बम कमाई रे बाबा, दिवसाचे डिझेल काढून आलास तू.
खोऱ्यान पैसा वाढायला
मशीन घंटाभर चालली राहते, पैसे वाढाय आणि तुम्हाला
मागून येऊन पुढे गेले राव लेकर.
ते डी
ए दमाने राडा
गेर म्हणतो बरं रे. काय रे बापले
भराय सुरू केले आता. बघूत किती ट्रिप होत्या दिवसाच्या आजच्या.
व्हिडिओ बनवलो हो. लय भारी.
तर काय ट्रॅक्टरला अडकत आहेत, लय ऊन जोरात पडले, आपल्याला लागली भूक. तर आता आपण निघालो घरला वापस. तर इथे येऊन तिन्ही थांबले तर आणि एक भरायला चालू आहे. चला मग जातो आता घरला, लय अडकायले तिथे उठ्या लागायल्या दगडायच्या. तर काय आता आपण निघालो शेतामध्ये. तर कशासाठी? तर डब्बा द्यायचा दादाचा. शेतात शेळ्या आहेत, पावसाचं वातावरण आहे. आपलं टॅक तळ्यामधून डायरेक्ट घरी आलो, घरी आले झोपलो. त्यानंतर आबाळ आले, आबाळ आले जावं म्हणलं शेतात, काय घरी बसून काय करावं. अंकल आहेत आपल्यासोबत. तर इकडं लय वातावरण गरम आहे पावसाचं. चला मग शेतात जायला तर रस्ते रस्त्यात काय ओळखीचाच आहे तुमच्या. ऊस तो काहीच राहिला ना, वळून गेला तळ्याला. तळे कोरडे फट पडले पण माती काढायली. चला मग आता जाऊ डायरेक्ट शेतामध्ये. सत्या का मग कमी करायची ही काय शेळ्या आपल्याला काय ओळखणार आहे वा गौरी.
खतरनाक शेळी होती वा. तर शेतामध्ये पोहोचलात आणि इकडे दावणी ठोकाय चालू आहेत. तर आता दावणी ठोकून मग येते आणि शेळ्या इथं जागलीवर खाल्ल्या रानातच सगळीकडे लेंड्या लेंड्या झाल्यात खतच. इकडे पलकडल्या साईडला शेतकऱ्याच्या मस्तडा बांधल्यात रानात. तर आबाळ गेलं, येत नाही पाऊस आता. येईन होय,
येत नाही.
शक्यता नाही यायचं म्हणून. येते काय की जोरात <laughs> भिजून नाही, फक्त आपल्याला झालं. जावं लागते का आज घरलाच? पाऊस आला, पाऊस पाऊस आला, पाऊस आला, घरलाच चला. जोरात यायचा नाही, थांबू तिथं थोड्या, लय आबळच नाही, काय जोरात येणार आहे. तर आपल्यावाली गौरी अंकलनच घेतली खरेदी करून. सचिनला ऐकली होती आपण, सचिन कोला आली ह्याच्याकडे वापस. ढग आहे उगे. ह्याच्या खाली काय तुरीचा घरी बी टाकले तर इतकं मोकळ निघालं काय. सगळी तुरच होती तर कुठे? हा वरी होते पट्टे, इथे एक होता वरी होता. गौरी हे दोन पिल्ले लाल तिथे आहेत काय? हा
आटत आली आता.
आटत आली लवकर. किती महिने झाले? दोन महिने झाले का?
हम्म. मग पुण्याला गेला तवा तीन महिने झाले तुला जाऊन.
दोन महिने झालं ना. तर आता बोलणं चालू आहे व्यापाऱ्यासोबत. तर चला मग आता जाऊया आपण घरी. चहा पाणी एक नंबर झाला आपलं. पाहुणचार घरी नाही झाला पण रानात झाला. तर आता निघालात आपण घरी. तर अंधार पडलाय, आबाळ तर गेलंय, असं तसं आहे काहीतरी इकडे कोणीतरी फुकून दिले. तर आपली गौरी नंबर एक आहे, गौरीच्या दुधाचा चहा प्याला आपण. तर निघूया घरला, भेटूया तुम्हाला उद्या सकाळी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपण आलो मिरवड गावामध्ये आपल्या. तर बघू आता इथे किती दिवस राहतात, काय राहतात, कुठं कुठं फिरणार आहोत. तर खूप सारे ठिकाण आहेत. चला मग आता भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.